आहे. समोर जरी निवडणुका समोर असल्या तरी काही लोक, दादा म्हणाले की आपले काही काही भामटे असतात, ते लोक चुकीचे देतात, चुकीचे मार्गदर्शन आणि चुकीचा रस्ता दाखवतात. त्या रस्त्याला जाऊ नका. कारण आम्ही असताना पालघरमध्ये जो माणूस मेन होता आणि त्यांना सांगितलं होतं का आपण इथून लॉंग मार्च काढूया, त्याला तडा लावूया, पण तिथून तो एकटा किंवा दोन माणसं ती मंत्रालयात गेली आहे, त्याची दिशाभूल केलेली आहे आणि म्हणून ती पेसा भरती तिथून रडकत रखडत रखडत इथपर्यंत आलेली आहे. त्या महाराष्ट्राचा बाप आहे, फक्त पालघरचा बाप नाही तो. तेव्हा जर माणूस त्यांचं नसतं ऐकलं असतं, तर लॉंग मार्च केला असता सर्व लोकांनी, तर हा त्याला तडा गेला म्हणजे तडीच काम झालं असतं. हे आपल्याला आज उपोषणाला बसण्याची आवश्यकता लाभली नसती. पण तरी पण पालघरवरून येण्याची आवश्यकता, आपण इथून नाशिकवरून जाऊया. तुम्ही याल ना बरोबर?
हो.
नक्की याल का?
हो.
मला विनंती आहे की जेवढे शिक्षक आहात किंवा तुम्ही उपोषणाला बसला तर तुम्ही स्वतः तर येणारच आहात, तर तुम्ही उपोषणाला बसला, तुम्ही उपोषणाला इथेच बसा, पण तुमच्या बरोबर तुमच्या घरातली 2, 3, 5 माणसं पाठवा. 1000 माणसांनी जर 1000 कुटुंबातली सर्व लहान मुलं पण घेऊन गेलो आपण, तर आपल्याला फक्त घोटी परतून जाऊन देणार ना ते लोक, बाबा तुमचे प्रश्न सोडवतो असे ते लोक पुढे येतील. असं केल्याशिवाय आपला प्रश्न सुटणार नाही. आपण आज तर मरायचं, उद्या पण मरायचं. भाऊ, आता मला आपलं 55 वर्ष आहे, अर्धी लाकडं गेलेली आहेत, पण माझा समाज बाकी आहे, माझी पिढी बाकी आहे. त्या पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी आपण तुम्ही आम्ही मुलाचं काम करूया. आणि सर्व आपल्या फक्त आपला विचार करायचा, आदिवासी समाज आणि इतरही समाज पण आपल्याला भाग देतोय, त्यांनी पण सहभाग घेतोय, कारण त्यांचं आपल्या भरतीबद्दल त्यांचीही भरती होणार आहे, त्यांना माहिती आहे. पण अन्याय अत्याचार जास्त आपल्यावर होतोय, म्हणून आपण एकजुटीने आणि शेवटपर्यंत हा लढा लढायचा आहे. आमचा तुम्हाला ठाम पाठिंबा राहील. तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा आम्ही येऊ. उद्या जे आमचे लोक येतील त्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा जाहीर पाठिंबा करतोय. तुमचे अध्यक्ष संजय घाटाल यांच्या वतीने पण आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा करतोय. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.
जय आदिवासी.